महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांनी दोन हजार एकवीस मध्ये दीर्घ आंदोलन केले होते त्यावेळी चोपन्न दिवस बसची चाकी थांबली होती त्यानंतर आता पुन्हा राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी संपावर गेले आहेत राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला आहे आर्थिक बाबी खाजगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा असा इशारा देत एस टी कर्मचारी संघटनेने आजपासून बेमुदत संप पुकारला आहे आणि गणेशोत्सव काळात लाल परीला ब्रेक लागणार असल्याने गावी जाणाऱ्या चाकरमाणांसह सर्वसामान्य प्रवाशांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे माझं नाव दिलीप राजपूत एक एस कामगार मी आपल्या पुढे आमच्या व्यथा मांडत आहे गेल्या एप्रिल दोन हजार सोळा पासून कामगारांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत हे शासन आम्हाला नेहमी झुलवत ठेवत आहे आमच्या मागण्या प्रामुख्याने आमचा वार्षिक वेतनवाढीचा दर हा इतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांपेक्षा एक टक्क्याने कमी आहे तो आम्हाला वाढवून दिला पाहिजे त्याचा थकबाकीचा जो फरक आहे तो देखील आम्हाला मिळालेला नाही तसंच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचं जसं काही मागडी भत्ता वाढत जातो त्याप्रमाणे करारात ठरलेला असताना देखील आम्हाला ते दिलं जात नाही या प्रमुख मागण्यांसह आमची राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचं वेतन झालं पाहिजे यासाठी मागील तीन महिन्यापूर्वी आमच्या सर्व संघटनांची एक संयुक्त कृती समिती स्थापन झाली त्या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला एक धरणे आंदोलनाची नोटीस दिली त्या आंदोलनाची तारीख होती नऊ ऑगस्ट परंतु माननीय मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेत दिनांक सात ऑगस्ट रोजी आम्हाला बैठकीला बोलवलं कृती समिती सोबत चर्चा झाली व मागण्यांचा रोडमॅप तयार होण्यासाठी त्यांनी कमीत कमी आठ दहा दिवसाची मुदत मागितली त्या अनुषंगाने सात ऑगस्ट रोजीच आम्हाला लेखी पत्र देऊन वीस ऑगस्ट रोजी तुमच्या प्रश्न निकाली काढले जातील असं आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी दिलं पण तरी देखील आज त्या गोष्टीला तेरा दिवस उलटून देखील आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत त्यामुळे कामगार स्वयंस्फूर्तीने आज दिनांक तीन सप्टेंबरची नोटीस दिलेली होती तीन सप्टेंबर येईपर्यंत आमचा अक्षरशः अंत पाहिला गेला म्हणून कामगारांचा उद्रेक होऊन आज कामगार धरणे आंदोलनात स्वयंस्फूर्तीने सहभागी झाला आहे आणि आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हा कामगार या आंदोलनामध्ये असाच सहभागी राहील